हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात आपण सगळे? पुन्हा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आजच्या ह्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मी सुषमा. तुम्हाला जर हा चॅनल पेज आवडला तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, हाईप करा आणि तुमच्या छान छान प्रतिक्रिया कॉमेंट्सद्वारे कळवत राहा. तुम्ही जेव्हा चॅनल पेजला लाईक करता ना तेव्हा एक हाईपचं ऑप्शन येतं, जे स्टारचं असतं, त्याच्यावरती प्रेस करा, म्हणजे हाईप होऊन जाईल. आणि जेव्हा सबस्क्राईब करता ना तेव्हा बाजूला बेल आयकॉन आहे, तिथे क्लिक करा, म्हणजे माझ्या पूर्ण व्हिडिओच्या नोटिफिकेशन असतील त्या तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. जसे की मी कोणतंही नवीन व्हिडिओ अपलोड करते किंवा लाईव्ह स्ट्रीम करते, कोणतीही पोस्ट करते, तर ती तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तर आज आपण बनवणार आहोत मस्तपैकी भन्नाट असे भरलेले कारले. तर हे मी 4 कारल्याचे पीस घेतलेले आहेत आणि मी ह्या पद्धतीने असे हे कट करून घेतलेले आहेत. हा जो कारला आहे ना तो कोवळा आहे, म्हणून ह्यातला जो आतला गर आहे तो मी अशा पद्धतीने काढलेला आहे. बाकीचे जे कारले आहेत ते सुद्धा आपण अशाच पद्धतीने कट करून घेणार आहोत. तर ह्याच्यामध्ये खूप जून आहे बी, तर मी सुरीने निघत नव्हतं म्हणून हाताने काढून घेतलं आणि नंतर एक चम्मचने काढत होतं, तर हे तुटलं आणि काही हरकत नाही, तुटलं असलं तरी त्याच्यासाठी आपल्याकडे ऑप्शन आहे. तर हे असं घ्यायचं आहे आणि मस्तपैकी सुईचा जो दोरा असतो ना तो व्हाईट दोरा घेऊन मस्तपैकी बांधून घ्यावा ह्याला, म्हणजे हा तसाच दिसेल दिसायला. आणि जेव्हा आपण खातो ना तेव्हा हा दोरा काढून टाकायचा आहे, खायचं नाही आहे बरं. <laughs> तर ही एक सोपी ट्रिक्स आहे असं काही झालं तर. तर मग एकच कारला राहिला असता, कारण बरोबर मोजून 4 पीस होते माझ्याकडे. मग हा एक कारला कशाला ठेवून देणार मी, म्हणून म्हटलं चला ही आपण ट्रिक्स यूज करूया आणि हा कारलासुद्धा भरीत करूया. तर हे कारले आता आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. हा मी पाणी घेतलेला आहे, त्याच्यामध्ये हळदी पावडर ॲड केलेली आहे, अर्धा चम्मच मीठ, हे छान मिक्स करायचं आहे पाण्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये कारले आहेत ते आपण एक 5 ते 7 मिनटासाठी भिजत ठेवून देणार आहोत. हळदी पावडर अशी आहे की कोणतंही अदृश्य किंवा दृश्य असं जर कचरा असेल किंवा जखम असेल तर ती बरी करण्यासाठी काम करत असते. त्याच्यामुळे आपण ही जी कारले आहे ते छान पाण्याने धुवून घेणार आहोत आता, म्हणजे भिजायला ठेवून दिलेले आहेत. आपण ह्याच्यामध्ये तेल ॲड करून शेंगदाणे भाजून घेणार आहोत, म्हणजेच की मसाल्याची तयारी करत आहोत. याला जो मसाला लागणार आहे तो, तर जसे कारले असेल त्यानुसार तुम्ही क्वांटिटी घेऊ शकता. ओली मिरची घेतलेली आहे, ओली मिरची तोडून आपण ॲड केलेली आहे कारण अंगावरती उडू नये म्हणून. आणि या पद्धतीने हा जो मसाला बनवण्याची पद्धत आहे त्याच्यामध्ये फक्त मी अद्रक आणि लसूण नाही ॲड केलेले आहे, बाकी सगळ्या गोष्टी ॲड केलेल्या आहेत. 4-5 आहेत त्या खोबऱ्याच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत अशा पद्धतीने कट करून. आणि हा आता मसाला छान भाजून घ्यायचा आहे. मी हा मसाला सगळा वेगवेगळा भाजत आहे, म्हणजे ह्या काही गोष्टी आहेत ते एकत्र भाजलेल्या आहेत, बाकीच्या 2 गोष्टी वेगळ्या भाजून घेणार आहे.
तर राई आणि हे सफेद तीळ ॲड केलेले आहेत. सफेद तीळ आणि अजून फार सुंदर छान आणि राईने छान फ्लेवर येतो मसाल्याला. तर ह्या मसाल्यामध्ये राई नक्की यूज करा आणि सफेद तीळ. तर हा भाजलेला आपण सगळा जो मसाला आहे तो काढून घेऊया एका प्लेटमध्ये आणि आता ह्याच्यामध्येच आपण कांदा भाजून घेणार आहोत. तर आपण ह्याच तेलामध्ये कांदा आणि टोमॅटो फ्राय करून घेणार आहोत, पण वेगवेगळा फ्राय करून घेणार आहोत. कांदा छान मस्तपैकी 2-3 मिनटं भाजून घ्यायचा आहे, म्हणजे तो गोल्डन ब्राऊन झाला पाहिजे अशा पद्धतीने. हा कांदा फ्राय करत असताना याच्यामध्ये मी ॲड केली होती थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्त्याची पानंसुद्धा आपण करू शकतो. आणि आता आपण टोमॅटो भाजून घेणार आहोत सेम पद्धतीने. सर्व मसाल्याची आपण भाजणी करून घेतलेली आहे आणि ह्याच तव्यामध्ये आपण तेल ॲड करणार आहोत अजून एक्स्ट्रा. आणि ही जी कारली आहेत ना ती पाण्यामधून काढून घ्यायची आहेत. तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण ही कारली आहेत ती फ्राय करून घेणार आहोत ह्या तेलामध्ये, म्हणजे ती छान त्यांचा कडूपणा थोडा कमी होतो. हळदी मिठाने तर होतोच, प्लस आपण अशी फ्राय करून घेतली ना ती शिजायलाही सोपी पडतात आणि खायलाही फार टेस्टी लागतात. तर अशा पद्धतीने ही कारली छान उलटी पलटी करून मस्तपैकी फ्राय करून घेणार आहोत तेलामध्ये. इकडे कारली फ्राय होईपर्यंत आपण हा मसाला आहे तो मिक्सरमध्ये छान बारीक करून घेणार आहोत, म्हणजे त्याची पेस्ट बनवून घेणार आहोत. अशा पद्धतीने थोडा पाणी ॲड करून मी ही पेस्ट बनवून घेतलेली आहे.
कारली छान फ्राय झालेले आहेत. आपण एक कढई घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये फोडणीसाठी तेल ॲड केलेलं आहे. हा तेल आपण जी कारली फ्राय केलेली असतात ना त्याच्यामधला तेलसुद्धा आपण फोडणीमध्ये ॲड करू शकतो किंवा आपण फ्रेशसुद्धा तेल घेऊ शकतो. जर कारली फ्राय करण्यासाठी जास्त तेल झाला असेल तर मात्र तो तेल ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. आपण जिरं तेल गरम झाल्यानंतर जिरं ॲड केलं आणि त्याच्यानंतर हे लाल तिखट ॲड केलेलं आहे. तिखट जेवढं पण आवडत असेल त्यानुसार. गरम मसाला ॲड केलेला आहे, हळदी पावडर आणि थोडीशी धना पावडर. हे जे आपले सर्व घरगुती मसाले आहेत तेच मी ह्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. जो गरम मसाला घेतलेला आहे तुम्ही भाजी मसाला, गरम भाजी मसाला येतो ना तो घेतलेला आहे. आणि हे तेलामध्ये छान फ्राय करून घेतलेले आहेत सर्व मसाले. गॅसचा फ्लेम आहे तो साफ स्लो ठेवून द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण ही जी पेस्ट बनवून घेतलेली आहे ना ती ॲड करायची आहे आणि तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायची आहे. मस्तपैकी पलित्याने मिक्स करत ती तेलामध्ये छान एकजीव झाली पाहिजे अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायची आहे. ही ग्रेव्ही छान फ्राय करून झालेली आहे. तिला साईडने तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत चिंचेचं पाणी. चिंच भिजायला ठेवून दिली होती एक 15-20 मिनटं. त्याच्यामध्ये थोडासा गरम पाणी ॲड केला होता कारण ती लवकर भिजावी म्हणून. आणि हा आपण मसाल्याचाच पाणी ॲड केलेला आहे. हे सर्व पदार्थ छान एकजीव करायचे आहेत. ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. हिंग ॲड करायला मी विसरली म्हणून ते मी वरून हिंग ॲड करत आहे. आणि मस्तपैकी छान झाकण ठेवून 3 ते 4 मिनटं ही ग्रेव्ही छान वाफवून घ्यायची आहे, म्हणजे तिला ग्रेव्हीला छान तेल सुटेल. तर याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि थोडासा हिंग जो मी विसरली होती फोडणीमध्ये ॲड करण्यासाठी तो वरून केला आहे. ग्रेव्ही छान बनवून रेडी झालेली आहे आणि कारलीसुद्धा आपण फ्राय करून घेतलेली आहे तेलामध्ये. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने मी ती फ्राय केलेली आहे. आता ही कारली आपण ॲड करणार आहोत ह्या ग्रेव्हीमध्ये. ग्रेव्हीला बघा किती मस्त छान कलर आणि तेल सुटलेलं आहे.
तर याच्यामध्ये आपण आता ॲड करणार आहोत कारली आणि त्याच्यानंतर थोडंसं पाणी ॲड करून एक 2 ते 3 मिनटं पुन्हा वाफवून घेणार आहोत, म्हणजे हे सर्व मसाले ह्या कारल्यांना लागतील. तरी ह्याच्यामध्ये मी काहीच स्वीट ॲड केलेलं नाही, म्हणजे गोड पदार्थ जसं की साखर किंवा गूळ तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ते ॲड करू शकता. आणि अशा पद्धतीने चमचमीत अशी ही ग्रेव्हीदार मसालेदार कारली भरीत बनवू शकता. मी नेहमीच म्हणत असते, कोणताही पदार्थ हा एकाच पद्धतीने न बनवून खाता तो वेगवेगळ्या पद्धतीने बनवून खाल्ला तर त्या पदार्थाची चव अजून दुगणी होते आणि खाणाराही स्वस्त आणि आपणही मस्त. चवीनुसार मीठ ॲड केलेला आहे. वरून चिरलेली बारीक कोथिंबीर ॲड करूया आणि 2 मिनटं वाफवून घेऊया. नंतर ही खाण्यासाठी रेडी आहे. सो हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, हाईप करा. चॅनल पेजवरती नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा तेव्हा बाजूचा बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला लवकर मिळतील. तुम्ही व्हिडिओ बघताय म्हणून मी बनवत आहे. So thank you so much everyone. Bye bye, tata, take care.